राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल मॉलमध्ये पर्स ज्वेलरी टॉईज ब्युटी प्रोडक्ट लेडीज इनरवेअर मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध तसेच गिफ्ट फॅन्सी स्टेशनरी हेअर ॲक्सेसरीज महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध मग आजच वैरवी मॉलला भेट द्या आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग पानगवानी हॉस्पिटल जवळ सराफ बाजार राहता मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्तमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा वेळे शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध या शिबिरात जुनाट सर्दी बालदमा नाकांचे हाड वाढणं अस्तमा टीबी झालेले रुग्ण सारख्या शिंका येणं अलर्जीची सर्दी धूम्रपानामुळं होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक लोकरुची नगर नगर मनमाड रोड राहता मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन